म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं एक हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रहून नसते तुझं महाराज नसत जिवंत लक्षात ठेवा अरे सांगितलं तुम्हाला पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मण ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं तर हू द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाल सांगू का काय का सांगाल सांगाल तुम्ही सोयीस्कर सांगाल का उद्या तुम्ही तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज तुम्हाला काय बोलला लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या कारण मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला एबी कुठल्या एबीपी माझा कोणत्या इन कोणते चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवटी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे एकत्र करा तुम्ही घ्या या या दम असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी बनव काय बोललो तुम्ही कुठल्या रेफरन्स ने बोलले कुठल्या पुस्तक कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा <laughs> ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या का तुमच्या छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं उत्साद घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात हॅलो हा तुझ्या रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील नाईन माझ्या तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशु लक्षात ठेव परशुराम मारेल बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची म्हणून सुद्धा तुम्ही लोक आहे सांगितलं तुझे काय बोलता काय काय करता अरे तुमचा इतिहास घरातून माझं सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणाबद्दल हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढशील ना इतिहास या जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवते हे संभाजी राजाने तुम्ही अरे संभाजी राजाने पायी देऊन मारले हन्नाजी दत्तूला मागर हत्तीच्या पायाने देतो साल्या हरामखोर دي की बोलतो संभाजी महाराज मारला मागरच्याच्या पायाने मारले संभाजी राजाने आमच्या तुझ्या आम्हा दत्तला तुझी लायकी लाई उद्या भेटू काय भेटूस तू सांगतो सांगा भारत ओके सांगतो तू तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात तू लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवतिया ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या अरे महाराज बाबासाहेब पुरंदर बाबासाहेब काय लिहिला इतिहास ते वाच पहिले तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल पेंडार बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वरात स्वरातांची कमला पिक्चर काढून तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये अबे तुला तुझे शिव्या दिलंस की नाही ते जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई ब्रह्मा शिदेवांचे काय संस्कार आहेत तुझे ब्रह्माचे तुम्ही मोठे झाले कोणचच हो ए शानेत्री जा फुट फुट मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता